नमस्कार मित्रांनो, जमिनीच्या सातबाऱ्याच्या मालकी हक्कातून आपल्या पूर्वजांचे नाव गायब झाले आहे, तर आपण ते शोधायचे कसे या विषयाबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बोलणार आहोत मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, सातबारा जमिनीचा सातबारा उतारा आणि त्या सातबाऱ्याच्या उतार्यावर आपल्या पूर्वजांनी जमिनीचं नाव होतं आणि आपल्या पूर्वजांचं असं म्हणणं आहे की सदर जमिनीवर माझं नाव होतं, परंतु आज तागायत मी कुठलाही दस्त नोंदवला नाही अथवा कुणाला त्या जमिनीच्या कागदपत्रावर सही दिलेली नाही मित्रांनो. तर ती सातबाऱ्याच्या उतार्यावर असणारी नोंद शोधण्यासाठी आपण सगळ्यात पहिल्यांदा सदर जमिनीचे जे आपले पूर्वज आहेत आणि पूर्वजांच्या सांगण्यावरून एक दहा वर्ष वीस वर्ष जे ते सांगतात त्या वर्षापर्यंतचे जुने सातबारे उतारे काढले पाहिजेत मित्रांनो.